ब्रेकनंतर JM Vishesh सर्वांचं स्वागत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीतून माघार घोषित केली आणि त्यानंतर कमला हॅरिस यांना पाठिंबा दर्शवला. पक्षांतर्गत सुद्धा बहुमत मिळवण्यामध्ये यशस्वी ठरलायत कमला हॅरिस आणि आता अशीच सर्वाधिक शक्यता आहे की त्याच राष्ट्राध्यक्ष पदाच्या उमेदवार असतील. या निमित्ताने अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदासाठी कमला हॅरिस या पहिल्या कृष्णवर्णीय महिला उमेदवार ठरतील. अमेरिकेच्या राजकारणात या निमित्तानं नक्की काय सुरू आहे, कशी होते अमेरिकेमध्ये निवडणूक आणि अमेरिकेमध्ये राजकारणामध्ये महिलांचा इतिहास नक्की काय आहे, पाहुयात आजच्या JM Vishesh. तर अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी चुरस दिवसेंदिवस शिगेला पोहोचली आहे. डेमोक्रेटिक पक्षाचे विद्यमान राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांना त्यांच्या वार्धक्याच्या कारणास्तव निवडणुकीतून माघार घ्यावी लागल्याने आता उपराष्ट्राध्यक्ष कमला हॅरिस यांचं नाव राष्ट्राध्यक्ष पदासाठी चर्चेत आलंय. पक्षांतर्गत बहुमत मिळवण्यातही यशस्वी ठरल्याने त्याच डेमोक्रेटिक पक्षाच्या उमेदवार असतील. भारतीय वंशाच्या कमला हॅरिस राष्ट्राध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून जर उभ्या राहिल्या तर रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार डोनाल्ड ट्रम्प यांच्याहून त्या अनेक मुद्द्यांवर सरस सरस ठरू शकणार आहेत. तर सध्या अमेरिकेमध्ये चर्चा सुरू आहे कमला हॅरिस यांची. कमला हॅरिस यांच्या आयुष्यासंदर्भात आपण काही माहिती जाणून घेऊयात. तर कमला हॅरिस यांचा जन्म वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौसष्ट रोजी कॅलिफोर्नियात झाला. त्यांच्या आईचं नाव श्यामला गोपालन हॅरिस. श्यामला या भारतीय वंशाच्या आणि प्रसिद्ध कर्करोग शास्त्रज्ञ आहेत. श्यामला गोपालन यांचा जन्म चेन्नईतला. कमला हॅरिस यांच्या वडिलांचं नाव Donald J Harris. Donald J Harris हे मूळचे जमैकाचे. डोनाल्ड जे हॅरिस पेशाने अर्थतज्ञ.
कमला पाच वर्षांची असताना त्यांच्या आई-वडिलांचा घटस्फोट झाला. कमला आणि तिची धाकटी बहीण माया यांचं संगोपन आईने केलं. बालपणात कमला यांच्या कमला त्यांच्या आईसोबत सतत भारतात येत असत. भारतीय संस्कृती आणि खाद्यपदार्थांची कमला यांना विशेष आवड आहे. तर अमेरिकन लोकशाहीच्या अडीचशे वर्षांच्या इतिहासात आजपर्यंत एकही महिला राष्ट्राध्यक्ष निवडून आलेली नाहीये. त्यामुळे डेमोक्रॅटिक पक्षाने जर त्यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केला तर रिपब्लिकन डोनाल्ड ट्रम्प यांच्या विरोधात त्या निवडणूक लढवू शकतात आणि जर कमला हॅरिस यांनी ही निवडणूक लढवली आणि जिंकली तर त्या राष्ट्राध्यक्षपदाची धुरा हातात घेणाऱ्या अमेरिकेच्या इतिहासातल्या पहिला महिला आणि पहिला कृष्णवर्णीय आणि दक्षिण आशियाई अमेरिकन महिला ठरतील. या निमित्ताने कमला हॅरिस यांचा आतापर्यंतचा राजकीय प्रवास आपण पाहूयात. अमेरिकेच्या उपरा उपराष्ट्राध्यक्ष पदासाठी त्या निवडून आलेल्या पहिल्या महिला आहेत. अमेरिकेच्या पहिल्या कृष्णवर्णीय आणि दक्षिण आशियाई अमेरिकन महिला उपाध्यक्ष. हॉवर्ड विद्यापीठातून कायद्याची पदवी त्यांनी घेतली. त्यानंतर कमला वकिली व्यवसायात उतरल्या. अमेरिकेतल्या सर्वात मोठ्या कॅलिफोर्निया राज्याच्या अटर्नी जनरलपदी त्या विराजमान झाल्या. कमला हॅरिस दोन वेळा अटर्नी जनरल होत्या. त्यानंतर दोन हजार सतरा साली त्या खासदार म्हणून निवडून गेल्या. तर या निवडणुकीत जर उमेदवारी मिळाली कमला हॅरिस यांना तर त्यांच्या जमेच्या बाजू नक्की काय आहेत यावरही आपण एक नजर टाकूयात. कमला हॅरिस यांचं कणखर आणि प्रभावी व्यक्तिमत्व, उपराष्ट्राध्यक्ष पदाची धुरा सांभाळण्याचा त्यांचा अनुभव, आफ्रिकन अमेरिकन वंशाच्या मतदारांचा पाठिंबा, स्विंग स्टेटमध्ये ही मतं अत्यंत महत्त्वाची ठरतात. ब्लॅक लाईव्स प्रकरणामुळे वाढलेला दबाव, अनुभवी आणि तरुण सहकाऱ्यांची मदत, उपराष्ट्राध्यक्ष असल्याने प्रशासनाचा चांगला अनुभव.
तर नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये अमेरिकेचे नागरिक आपल्या पुढच्या राष्ट्राध्यक्षांची निवड करण्यासाठी मतदान करणार आहेत. अमेरिकन लोकशाहीत दोनच पक्ष असतात, त्यामुळे त्रिशंकू संसद होत नाही आणि रिपब्लिकन आणि डेमोक्रॅट हे दोनच प्रमुख पक्ष इथे आहेत. तर या पक्षांचं अस्तित्वच नाहीये. अध्यक्ष बनण्याची इच्छा असलेले उमेदवार प्रथम एक समिती तयार करतात आणि ही समिती निधी गोळा करण्याचं काम करत असते आणि संबंधित नेत्याविषयीचा जनतेचा दृष्टिकोन जाणून घेण्याचं काम करते. अनेक वेळा ही प्रक्रिया निवडणुकीच्या दोन वर्ष आधी सुरू होते. तर अमेरिकेच्या राजकारणातील पक्ष आणि त्यांची विचारसरणी नक्की काय सांगते पाहूयात. अमेरिकन राजकारणावर दोन पक्षांचं वर्चस्व आहे, डेमोक्रॅटिक पार्टी आणि रिपब्लिकन पार्टी. आजवर अमेरिकेत होऊन गेलेले सगळे राष्ट्राध्यक्ष या दोन पैकी एका पक्षाचे होते. या दोन पक्षांपैकी डेमोक्रॅटिक्स हा पुरोगामी राजकीय पक्ष. नागरी हक्क, व्यापक सामाजिक सुरक्षा, हवामान बदल असे मुद्दे डेमोक्रॅटसाठी महत्वाचे. John F Kennedy, Bill Clinton, Barack Obama हे अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डेमोक्रॅटिक पक्षाचे. विद्यमान अध्यक्ष जो बायडनही डेमोक्रॅटिक पक्षाचेच आहेत. रिपब्लिकन हा अमेरिकेतील पारंपरिक विचारसरणीचा राजकीय पक्ष आहे. याच पक्षाला ग्रँड ओल्ड पार्टी म्हणजे जी ओ पी म्हणून संबोधलं जातं. कमी कर, सरकारचा आकार कमी करणं, गर्भपातावरील निर्बंध कडक करणं याला समर्थन आहे. बंदुकीचे अधिकार कमी करणं, निर्वासितांना दूर ठेवणं अशी विचारसरणी या पक्षाची आहे. तर अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष George W Bush, Ronald Reagan, Richard Nixon हे रिपब्लिकन पक्षाचे. अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे रिपब्लिकन पक्षाचे आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदासाठी निवडणूक ही नेहमी नोव्हेंबर महिन्यातल्या पहिल्या सोमवार नंतरच्या मंगळवारी होते. दोन हजार चोवीसची निवडणूक मंगळवारी पाच नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होईल. तर विजयी उमेदवार जानेवारी दोन हजार पंचवीस पासून व्हाईट हाऊसमध्ये चार वर्षांसाठी पदभार स्वीकारणार आहे. दरम्यान अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या निवडीची सुरुवात ही पक्षापासूनच होते, म्हणजे अमेरिकेत उमेदवार ठरवण्यासाठी पक्षांतर्गत निवडणूक होते. पाहुयात नक्की यावेळेस नक्की काय घडतं. तर अमेरिकेत पक्ष थेट उमेदवार जाहीर करत नाहीत. उमेदवार ठरवण्यासाठीची पक्षाचे सदस्य मतदान करतात. यालाच प्रायमरी इलेक्शन म्हणजेच प्राथमिक निवडणूक किंवा कॉकस म्हणून ओळखलं जातं.
ज्याला सर्वाधिक सदस्यांचा पाठिंबा मिळतो तो ठरतो राष्ट्राध्यक्ष पदासाठीचा उमेदवार. तर एकदा का पक्षाकडून उमेदवार निश्चित झाला की सुरू होते मुख्य लढत. नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या निवडणुकीत जवळपास बारा कोटी अमेरिकन नागरिक मतदानात सहभाग घेणार आहेत. यावेळेस मतदान प्रक्रिया नक्की कशी पार पडते, निवडणुका नक्की कशा होतात पाहूयात. तर अमेरिकेत प्रत्येक राज्याला अशी निर्धारित मतं निश्चित करण्यात आलेली आहेत. त्यालाच म्हणतात इलेक्टोरल कॉलेज. अमेरिकेत एकूण पन्नास राज्य आहेत. या पन्नास राज्यांना काही मतं निर्धारित करण्यात आलेली आहेत. या मतांची बेरीज हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह आणि सिनेट यांच्या एकूण सदस्य संख्येइतकी असते. अमेरिकेच्या हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्हची सदस्य संख्या चारशे पस्तीस इतकी आहे आणि सिनेटची सदस्य संख्या शंभर. या दोघांची बेरीज होते पाचशे पस्तीस. अधिक दोन मते राजधानी वॉशिंग्टन डीसीची असतात, तर एक मत अमेरिकेतील सर्वात कमी लोकसंख्येच्या वायोमिंगचं असतं. म्हणजेच एकूण झाले पाचशे अडतीस इलेक्टोरल कॉलेज. उमेदवाराला विजयासाठी किमान दोनशे सत्तर मतांची गरज असते. तर या इलेक्टोरल वोटचा परिणाम अतिशय गमतीशीर होतो. याला कारण म्हणजे देशभरातून सर्वात जास्त मिळव-, मतं मिळवणारा उमेदवारच विजयी ठरतो असं नाही. दोन हजार सोळा साली हिलरी क्लिंटन यांच्याबाबतही असंच घडलं होतं. त्यांना देशाचा विचार करता ट्रम्प यांच्यापेक्षा जास्त मतं मिळाली होती, पण त्यांना दोनशे सत्तर इलेक्टोरल वोट्स मात्र मिळाले नाही. आणि याचा प्रभाव उमेदवाराच्या प्रचारावर होतो, कारण अमेरिकेत बहुतेक राज्य अशी आहेत जिथे पारंपरिकरित्या मतदारांचा कल हा एकाच पक्षाकडे जास्त असतो आणि म्हणूनच उमेदवार अशा राज्यांवर आपलं लक्ष केंद्रित करतात जिथे दोन्ही उमेदवारांना जिंकण्याची संधी असते. आणि या राज्यांना बॅटल ग्राउंड स्टेट्स असं म्हटलं जातं किंवा स्विंग स्टेट्स असंही म्हटलं जातं, कारण त्यांचा कल कोणत्याही उमेदवाराकडे जाण्याची शक्यता असते आणि ज्यामुळे तिथे आपण हमखास जिंकणार आहोत तिथे उमेदवार फार ताकद न लावता अशा स्विंग स्टेट्सला आपल्या खात्यात जमा करण्याचा प्रयत्न करतात. यासह जय विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.